नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत बक्षीस पत्र म्हणजे काय आणि तसेच याचे कायदेशीर महत्त्व काय किंवा प्रक्रिया आणि त्याच्या महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात की बक्षीस पत्र म्हणजे काय. बक्षीस पत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला प्रेम, आपुलकी, स्नेह, कृतज्ञता किंवा कोणतेही आर्थिक प्रतिफळ न देता दिलेली मालमत्तेची देणगी. म्हणजेच ही एक प्रकारची कायदेशीर कागदपत्र म्हणजे लीगल डॉक्युमेंट आहे, ज्याद्वारे मालमत्तेचा हक्क दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित केले जातात. आता उदाहरणार्थ आई वडिलांनी त्याच्या त्यांच्या मुलाला किंवा मुलीला काही जमिनी बक्षीस पत्राद्वारे दिले तर ते कायदेशीर रूपाने त्या मुलाचं किंवा मुलीचं होतं. हे बक्षीसपत्र वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. पहिलं म्हणजे चल मालमत्तेचं बक्षीसपत्र, जसं की रोख रक्कम असतील, दागिने किंवा शेअर्स हे चल मालमत्तेच्या बक्षीसपत्रात येतात. दुसरं म्हणजे अचल मालमत्तेचं बक्षीसपत्र, जसं की जमीन असेल, घर असेल, अपार्टमेंट असेल इत्यादी गोष्टी या अचल मालमत्तेच्या बक्षीसपत्रात येतात. त्यानंतर सशर्त बक्षीसपत्र, देणगीदार काही अटी घालतो, जसं की बक्षीस मिळाल्यानंतर काही जबाबदारी पाळायची असते, तर ते सशर्त बक्षीसपत्र मध्ये येतं. आणि त्यानंतर निशर्त बक्षीसपत्र म्हणजे यामध्ये कोणत्याही अटींशिवाय दिलेलं दिलेली मालमत्ता हे निशर्त बक्षीसपत्रात येतं. आता हे बक्षीसपत्र तयार करताना काही महत्त्वाच्या कायदेशीर प्रक्रिया पाळाव्या लागतात. ते म्हणजे तोंडी बक्षीसपत्र कायदेशीर मान्य तोंडी बक्षीसपत्राला कायदेशीर मान्यता मिळत नाही, त्यामुळे बक्षीसपत्र हे लेखी स्वरूपात असलं पाहिजे. त्यानंतर बक्षीसपत्रावर देणगीदाराची स्वाक्षरी असणं आवश्यक आहे आणि कमीत कमी दोन साक्षीदारांची स्वाक्षरी आवश्यक आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन, जसं की अचल मालमत्तेसाठी बक्षीसपत्र नोंदणी करणं हे बंधनकारक आहे, कारण नोंदणीकृत दस्तऐवजच कायदेशीर मान्यता मिळवतात आणि संबंधित राज्याच्या नियमानुसार स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. आता पाहूयात हे बक्षीसपत्र नोंदणी करणं अत्यंत महत्त्वाचं काय. पहिलं म्हणजे कायद्याची पूर्तता. नोंदणीकृत दस्तऐवज हे न्यायालयात मजबूत पुरावा ठरतात. आता समाजात आपण पाहतो की या मालमत्तेवर अनेक वाद निर्माण होतात, तर या बक्षीसपत्राच्या नोंदणीनं मालमत्तेवर वाद निर्माण होण्याची शक्यता कमी होते, तसेच लाभार्थींच्या हक्कांचं संरक्षण येत होतं आणि सरकारी नोंदणीत बक्षीसपत्र दाखल केल्यामुळं प्रॉपर्टी ट्रान्सफर अधिक पारदर्शक होते. आता हे बक्षीसपत्र रद्द करता येतं का? तर हो, काही परिस्थितीत बक्षीसपत्र हे रद्द करता येतं. विशेषतः जर सशर्त बक्षीसपत्राच्या अटी पाळल्या गेल्या नाहीत किंवा फसवणूक असेल, दबाव असेल किंवा चुकीची माहिती दिली गेली असेल आणि कायद्यात दिलेल्या विशिष्ट तरतुदीनुसार ते रद्द करता येतं. मात्र निशर्त बक्षीसपत्र जे आहे ते बक्षीसपत्र एकदा नोंदणीकृत केल्यावर रद्द करणं कठीण असतं. आता बऱ्याच जणांना बक्षीसपत्र आणि मृत्यूपत्र यामध्ये गोंधळ होतो. तर बक्षीस पत्रामध्ये देणगीदार जिवंत असतानाच मालमत्ता हस्तांतरित केली जाते आणि मृत्यूपत्रामध्ये व्यक्तीच्या मृत्यूनंतर मालमत्ता हस्तांतर हस्तांतरित केली जाते. म्हणूनच ह्या दोन्हीमध्ये हाच फरक आहे. आता हे बक्षिसपत्र तयार करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की पहिल्यांदा कायदेशीर सल्ला घेणं महत्वाचं आहे. तसेच सर्व माहिती जी आहे ती स्पष्टपणे लिहिली पाहिजे. योग्य नोंदणी पूर्ण योग्य नोंदणी प्रक्रिया पूर्ण केल्या पाहिजेत आणि साक्षीदारांची निवड ही काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बक्षिसपत्र केवळ मालमत्ता हस्तांतरणाचा दस्तऐवज नाही, तर एक हे एक कायदेशीर संरक्षण देखील देतं. कोणताही कोणतीही मालमत्ता देताना किंवा घेताना योग्य ती काळजी घेणं अत्यावश्यक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.